वर्षाताई गायकवाड यांना आमचे काही प्रश्न आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला वर्षाताई या प्रश्नांची उत्तरं सांगतील. आमचा पहिला प्रश्न आहे की महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश न करून घेता आम्हाला बाहेर ठेवण्यात आलं, तरी सुद्धा बाळासाहेबांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून 7 जागांवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव दिला होता. तुमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे नागपूर, कोल्हापूर आणि बारामती या 3 ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला सुद्धा. मग तरी सुद्धा अकोल्यामध्ये काँग्रेसने किंवा महाविकास आघाडीने बाळासाहेब आंबेडकरांना पाठिंबा का दिला नाही? नेहमीप्रमाणे एक वोटकटुवा उमेदवार उभा करून त्या ठिकाणी बाळासाहेबांचा पराभव का करण्यात आला, याचं उत्तर वर्षाताईंनी द्यावं. आमचा दुसरा प्रश्न आहे की लोकसभेला तुम्ही संविधान आणि लोकशाही वाचवण्याच्या नावाखाली दलितांची मतं घेतली, मग लोकसभा निवडणूक झाल्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या 8 ते 10 आमदारांनी महायुतीच्या उमेदवारांना मतदान करून त्यांना का निवडून आणलं, याचंही उत्तर द्यावं. आणि आत्तापर्यंत महायुतीला मतदान करणाऱ्या एकाही आमदारावर काँग्रेसने का कारवाई केली नाही, याचंही उत्तर आपण द्यावं. आमचा तिसरा प्रश्न आहे की महाविकास आघाडीच्या जेव्हा बैठका सुरू होत्या त्यावेळेला वर्षाताई तुम्ही स्वतः हजर असायच्या. आमचे सहकारी सांगतात की सबंध बैठकीमध्ये वर्षाताई बिलकुल तोंड उघडत नव्हत्या, शांत बसून असायच्या, काहीच बोलायच्या नाही. म्हणजेच काँग्रेस तुम्हाला फक्त एक दलित टोकन चेहरा म्हणून त्या ठिकाणी बसवत होता. मग तुमची काय अपेक्षा आहे वर्षाताई, सबंध दलितांनी असं टोकन चेहऱ्याचं आयुष्य जगायला पाहिजे?
आम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्याल. आमचा चौथा प्रश्न आहे की तुमच्या नावावर जो शिक्षक भरती घोटाळा आहे त्याची चौकशी अचानक देवेंद्र फडणवीसांनी बंद का केली आहे? नेमकं हे काय गौड बंगाल आहे? तुमची आणि भाजपची काय सेटलमेंट आहे? याचंही उत्तर मला वाटतं वर्षाताईंनी दिलं पाहिजे. आणि आमचा पाचवा प्रश्न आहे की काँग्रेसच्या कर्नाटक आणि तेलंगणा या दोन ठिकाणच्या राज्य सरकारांनी SC ST आरक्षणामध्ये क्रिमिलेयर लावण्याचं स्वागत केलंय, हे का केलंय, कशाच्या आधारे केलंय? यावरती वर्षाताई आपण निर्भीडपणे आणि स्पष्टपणे उत्तरं द्याल, देशाला उत्तरं द्याल अशी आमची अपेक्षा आहे आणि विनंती आहे. धन्यवाद. वर्षाताई गायकवाड यांना आमचे काही प्रश्न आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला वर्षाताई या प्रश्नांची उत्तरं सांगतील. आमचा पहिला प्रश्न आहे की महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश न करून घेता आम्हाला बाहेर ठेवण्यात आलं, तरी सुद्धा बाळासाहेबांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून 7 जागांवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव दिला होता. तुमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे नागपूर, कोल्हापूर आणि बारामती या 3 ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला सुद्धा. मग तरी सुद्धा अकोल्यामध्ये काँग्रेसने किंवा महाविकास आघाडीने बाळासाहेब आंबेडकरांना पाठिंबा का दिला नाही? नेहमीप्रमाणे एक वोटकटुवा उमेदवार उभा करून त्या ठिकाणी बाळासाहेबांचा पराभव का करण्यात आला, याचं उत्तर वर्षाताईंनी द्यावं. आमचा दुसरा प्रश्न आहे की लोकसभेला तुम्ही संविधान आणि लोकशाही वाचवण्याच्या नावाखाली दलितांची मतं घेतली, मग लोकसभा निवडणूक झाल्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या 8 ते 10 आमदारांनी महायुतीच्या उमेदवारांना मतदान करून त्यांना का निवडून आणलं, याचंही उत्तर द्यावं. आणि आत्तापर्यंत महायुतीला मतदान करणाऱ्या एकाही आमदारावर काँग्रेसने का कारवाई केली नाही, याचंही उत्तर आपण द्यावं. आमचा तिसरा प्रश्न आहे की महाविकास आघाडीच्या जेव्हा बैठका सुरू होत्या त्यावेळेला वर्षाताई तुम्ही स्वतः हजर असायच्या. आमचे सहकारी सांगतात की सबंध बैठकीमध्ये वर्षाताई बिलकुल तोंड उघडत नव्हत्या, शांत बसून असायच्या, काहीच बोलायच्या नाही. म्हणजेच काँग्रेस तुम्हाला फक्त एक दलित टोकन चेहरा म्हणून त्या ठिकाणी बसवत होता. मग तुमची काय अपेक्षा आहे वर्षाताई, सबंध दलितांनी असं टोकन चेहऱ्याचं आयुष्य जगायला पाहिजे?
आम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्याल. आमचा चौथा प्रश्न आहे की तुमच्या नावावर जो शिक्षक भरती घोटाळा आहे त्याची चौकशी अचानक देवेंद्र फडणवीसांनी बंद का केली आहे? नेमकं हे काय गौड बंगाल आहे? तुमची आणि भाजपची काय सेटलमेंट आहे? याचंही उत्तर मला वाटतं वर्षाताईंनी दिलं पाहिजे. आणि आमचा पाचवा प्रश्न आहे की काँग्रेसच्या कर्नाटक आणि तेलंगणा या दोन ठिकाणच्या राज्य सरकारांनी SC ST आरक्षणामध्ये क्रिमिलेयर लावण्याचं स्वागत केलंय, हे का केलंय, कशाच्या आधारे केलंय? यावरती वर्षाताई आपण निर्भीडपणे आणि स्पष्टपणे उत्तरं द्याल, देशाला उत्तरं द्याल अशी आमची अपेक्षा आहे आणि विनंती आहे. धन्यवाद.